नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. लॉ ऑफ अट्रॅक्शन किती छान गोष्ट आहे ना. आपण जे विचार करतो तेच आपल्याला मिळत असतं. मी नेहमी सांगत असते, जिथे नकारात्मकता आहे तिथे सकारात्मकता आहे, जिथे सकारात्मकता आहे तिथे सुद्धा निगेटिव्हिटी आहे. मग खूप जण म्हणतात मेहनत तर करत आहे पण फळ मिळत नाही, जसा पाहिजे तसा मला पैसा मिळत नाही. आणि बघा, खूप जण म्हणतात की मी करूनही माझ्या डोक्यात ती गोष्ट नसते, कारण तुमची जिज्ञासा नाही आहे ना. तुम्ही मेहनत करताय पण तुमच्या मनाला ती गोष्ट पटत नाही आहे. जेव्हा तुमच्या डोक्यामध्ये तीच असते की नाही, माझं हे टार्गेट आहे, मला एवढे पैसे कमवायचे आहे एका वर्षात, हे एवढे करोड माझ्याकडे या लाख म्हणा, हे झालेच पाहिजे. लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये तेच असतं. तुम्ही जे विचार करताना रोज तेच तुमच्यासोबत असतं. जसं माझं उदाहरण मी देते, मला सकाळ निघतं मुलीची स्कूलची गडबड, मिस्टरांच्या टिफिनची गडबड, घरातली कामांची, आणि दिवसभर डोक्यात असते की क्लायंट येणार आहे, क्लायंटला कसं त्यांच्या प्रश्नांची कशी उत्तरे द्यावी, त्यांना कोणता उपाय द्यावा की जेणेकरून त्यांच्या प्रश्नां जे आहे त्याच्यामधनं त्यांना फायदा झाला पाहिजे उत्तरामधनं. असंच लगातार माझ्या डोक्यात असतं. आणि मी Vastu व्हिजिट घेते तर विचार करते की ज्यांच्या घरी जाईल परत त्यांचा मला फोन यायला पाहिजे की मॅडम तुमचा उपाय काम करत आहे. तसाच पैसा असतो. मी नेहमी सांगते, पैसा चांगल्या चांगल्यांना वर आणतो. मग आपल्याला एक काम करायचं आहे, जीवन कशासाठी जगत आहे? खाणे आणि पिण्यासाठी. आणि आपण मेहनत करत आहे, मेहनत करत आहे म्हणून खाणं पिणं, रोटी कपडा आणि मकान. मग पैसा लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये कसा काम करतो? तुम्ही जिथेही कुठे काम करत असेल, छोटं या मोठं, तुमच्या घरी म्हणा, ऑफिसला, तुमचं दुकान असेल, तुमची स्वतःची फॅक्टरी असेल, तुमच्या डोळ्यासमोर तो गोल असला पाहिजे की हा पैसा माझ्याकडे स्वतःवरनं आला पाहिजे. सकारात्मकतेमध्ये विचार रोज असायला पाहिजे की हीच गोष्ट मला पाहिजे. आता छोटे मुलं बघा, पदर पकडतात आईचा आणि म्हणतात मला दे मला दे. एक वेळ आई काय म्हणते, घे बाबा आणि जा तू. तशाच प्रकारे आपण रोज जेव्हा हिलिंग पॉवरने लक्ष्मी मातेला आवाहन देतो तर आपल्याकडे खरंच बरकत होते. पण प्लस जेव्हा तुम्ही त्याच्यामधनं शेअर करता, जसं मी अपॉइंटमेंट घेते, व्हिजिट घेते, त्याच्यामधले थोडे पैसे मी बरोबर ईश्वरासाठी लावून ठेवलेले असतात, कारण ईश्वरामुळेच मला काम मिळत आहे. मी त्याच्यातले श्री SwamiSamarth महाराजांना माझे पार्टनर बनवलेले आहे की काही तुमचे काही माझे, म्हणजे महाराजांच्या नावाने मी गरिबांना दान करते, एक हिस्सा देते ना. मग तशाच प्रकारे जेव्हा पैसा आवकसारखा काम करतो तर आपल्याला काय करायचं आहे की आपल्याकडे पैसा खूप जास्त येईल, आपली लॉ ऑफ अट्रॅक्शन पॉझिटिव्ह होणार. तुम्ही जिथेही काम करता तिथे अशा प्रकारचं पोस्टर लावा. याच्यामध्ये काय आहे, नळ आहे, पैशांचा नळ आहे, त्याच्यामधनं पैसे पडत आहे आणि एक व्यक्ती आहे ते हातामध्ये झेलत आहे. याला काय म्हणायचं, पैशांचा नळ आहे. तुम्ही कोणालाही गिफ्ट पण देऊ शकता, या तुम्ही जिथे बसता तुमच्या घराच्या उत्तर दिशेला पण तुम्ही घरामध्ये हॉलमध्ये लावू शकता की तुम्हाला दिसणार ते डोळ्यासमोर आणि ते तुमच्यावर काम करतं. मेहनत करताना लगेच लक्ष जातं आणि क्लिक होतं, अरे नाही नाही, आपल्याला आणखीन काम करायचं आहे, आणखीन पैसा कमवायचा आहे. या तुम्ही अशा प्रकारे, माझ्याकडे ही लकी नोट आहे, तुम्ही अशी नोटसुद्धा फ्रेम करून ठेवू शकता.
आणि मी जेव्हाही अपॉइंटमेंट घेते माझ्या क्लायंटला फेस टू फेस भेटताना या मी कोणाकडे वास्तूला जाते, तर लॉ ऑफ अट्रॅक्शनसाठी अशा प्रकारचे मी छोटेसे फ्रेम म्हणजे पाऊचमध्ये तयार केलेले पैसे आहेत. काही पैशांचा पाऊस होत आहे या कुठे पैशांचं झाड आहे, याला काय म्हणत असतात की आपली पॉझिटिव्हिटी आणि आपलं लॉ ऑफ अट्रॅक्शन जे तुम्हाला पाहिजे ते तुमच्या पॉकेटमध्ये, तुमच्या मोबाईलवरती वॉलपेपर असला पाहिजे. तर अशा प्रकारचे पर्समध्ये सुद्धा तुम्ही प्रिंट काढून घ्यायची, गुगलवर सर्च करा, त्याची प्रिंट काढून आणा आणि हे तुमच्या जेंट्स असेल तर पॉकेटमध्ये, लेडीज खूप सुंदर सुंदर फोटो मिळतील तुम्हाला. आणि ही फ्रेम तुम्ही तुमच्या घराच्या उत्तर दिशेला लावणं सुरू करा. फ्लो होईल. जिथे ऑफिस टेबल आहे तिथे उत्तर नॉर्थ दिशा बघायची आणि लावा, खूप चांगलं काम करेल. पैसा अशी गोष्ट आहे की तुम्ही विचार केला तर अपेक्षेच्या वर देतो, कारण तुमच्या डोक्यात सतत लगातार तीच गोष्ट आहे. म्हणून पॉझिटिव्हिटी जिथे आहे तिथे तुम्ही जेव्हा पॉझिटिव्हिटीमध्ये विचार करता ना की मला हेच पाहिजे आहे, तर मला हे मिळालंच पाहिजे, तर ते खरंच मिळतं.